नमस्कार भावांनो, मी तुम्हाला एका पक्षाचे अंडे दाखवणार आहे आणि त्या पक्षाचं नाव आहे टिटवी. इथं बघू शकता मित्रांनो, आहेत टिटवी या पक्षाचे अंडे. तर टिटवी काय खोप्यावरती बसलेली नाहीये, मला वाटत आहे की चरायला गेलेली असेल. तर टिटवी या पक्षाचे चार अंडे असतात आणि चार देखील अंडे तुमच्या समोर आहेत. बघून घ्या मित्रांनो, चारच अंडे देत असती. अंड्यांचा कलर असा असतो. त्याचनंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघू शकता अंड्यांवरती चट्टे चट्टे आहेत टिटवीच्या. आणि बघू शकता इकडं हिरवगार असं हे झालेलं आहे, फक्त आणि फक्त पाणी आल्यामुळं. आणि जेव्हा टिटवीने अंडे दिले होते तेव्हा हे जे रान होतं तर वाळून गेलेलं होतं आणि तितका उन्हाळा देखील तिने काढलेला आहे आणि आता पावसाळा आलेला आहे, बघू शकता. बाकी मित्रांनो, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो की ती म्हणजे अशी आहे की टिटवी जे हे पक्षी आहे, तर तुम्ही रात्री कितीही वाजता कुठे बी म्हणजे जिथे जिथे टिटवी असतील तिथं जर फिरलात तर टिटवी तुम्हाला बघून ओरडते. तर सध्या इथं टिटवी नाही, नाहीतर मला बघून ओरडत होते, टिव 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 करते. एक तर कुत्रा जे असतो ना आपला पाळलेला, त्याला जितकी चाहूल लागणार नाही त्याच्या दुप्पट तिप्पट पटीनं टिटवी या पक्षाला चाहूल लागते. आणि टिटवी कुठल्या जागी राहते तुम्हाला सांगतो. हे बघा, हे जे जागा आहे मित्रांनो, तर पावसाळ्यामध्ये या ना असं भरपूर असं पाणीच पाणी राहत असते आणि अशाच पाणी साचणाऱ्या जागी हे टिटवी पक्षी राहत असतो. मात्र टिटवी सध्या काही इथं नाही आहे. टिटवी सध्या पाणी प्यायला गेली असेल किंवा चरायला गेलेले असेल. बघू शकता हे असे तिचे अंडे आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आमच्या इकडं अशा माळामध्ये भरपूर अशा टिटव्या राहतात आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सगळं पाणी आटतं सगळीकडचं, मात्र तरी देखील टिटव्या माळामध्येच राहतात, पाणी प्यायला खाली जातात, पाणी पिऊन येतात आणि परत माळात येऊन बसतात मित्रांनो. आणि आता हिरवं झालेलं आहे, कुठं कुठं पाणी झालेलं आहे, तर त्याच्यामुळं आता त्यांना माळातच पाणी आहे आणि माळातच पाणी पिता येतात. आणि बघू शकता मित्रांनो, काही दिवसामध्ये हे जे टिटवीचे अंडे आहेत तर या अंड्यांमधून पिले निघणार आहेत. तर बघा, असे अंडे असतात टिटवीचे. या टिटवीच्या अंड्यांचे काही फायदे देखील असू शकतील, मात्र मला काही माहिती नाही आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्याला कमेंट करून सांगा आणि टिटवीचे अंडे कोणी कोणी बघितले त्याने देखील आपल्याला कमेंट करा. बाकी धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत.
Pulling out the coupe at the lot. Told him fuck twelve, fuck SWAT. Busting all the bells out the box.